गुड मॉर्निंग, जगदंब, जय मल्हार. आजचा दिवस सुरू झाला. आज आहे शनिवार आणि आता मी चहा घेत आहे, सकाळचा पहिला चहा. सकाळचा चहा घेतल्यानंतर मला फटाफट देवपूजा करायची आहे. देवपूजा झाल्यानंतर, स्वयंपाक केल्यानंतर पॅकिंग करायची. आज आम्हाला जायचं आहे पुण्याला. हॅलो गाईज, आता आमची तयारी झालेली आहे. आता आम्ही निघतोय. इथून आम्ही चाळीसगावला जाणार. चाळीसगावहून आमचं रिझर्वेशन आहे पुण्याचं. बघा, बॅगा पण रेडी झालेल्या आहे, सर पण रेडी झालेले आहे. आता मी शहाद्याहून धुळ्याला जायला निघाले आहे आणि धुळ्याहून मग चाळीसगाव. हॅलो गाईस, मी आता बसलेली आहे ट्रेनमध्ये. पुण्याला जाण्याची ट्रेन आहे. हे बघा, आणि माझ्यासोबत आहे फ्रेंड, तुम्हाला दाखवते. बघा, हे माझ्यासोबत आहे. हाय करा. आणि आम्ही दोघी सोबत जात आहे आणि माझे मिस्टर पण आहे सोबत. आणि आम्ही कशासाठी पुण्याला जात आहे हे सरप्राईज आहे, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळणार आहेत. हॅलो गाईस, बघा, आम्ही दोघी ट्रॅव्हलिंग करत आहे. आपलं सरप्राईज काय आहे? केव्हा सांगायचं? आता सांगायचं का उद्या सांगायचं? उद्या सांगायचं. एकदम मोठं सरप्राईज आहे ना आपल्यासाठी. आणि उद्या आपण जिथे पण जाणार, कुठेही जाणार, फिरायला जाणार, आपण कोणाला भेटणार, हे सगळं आपण परवाच्या ब्लॉगमध्ये. उद्या तर उद्या नाही येणार, पण परवा येणार, कारण की आम्ही उद्या एकदम बिझी राहणार. हॅलो गाईस, आता आम्ही मनमाड स्टेशनला पोहोचलो आहे. बघा, दिसतंय का मनमाड जंक्शन? गाईस, मनमाड जंक्शन. जेवण करतोय, मसाले भात, या खिचडी, सॉरी, लोणचं, थेपला. चला गाईज, जेवायला या. हॅलो गाईज, आजचा ब्लॉग इथं संपवते आहे. जर ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. बाय.